उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उष्णतेमुळे उन्हाळी लागल्याने तुम्ही हैराण आहात का? यामुळे उलटी, ताप, मळमळ आणि इतरही समस्या निर्माण होतात. ही समस्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना होऊ शकते. आज मी तुम्हाला उन्हाळी होण्याची कारणं, लक्षणं आणि काही घरगुती उपायांबद्दल सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं उन्हाळीपासून रक्षण होईल. उन्हाळी लागण्याची अनेक कारणं आहेत. उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये उन्हाळी लागण्याचं प्रमाण हे वाढतं. उन्हात बाहेर गेल्याने डोक्याला खूप ऊन लागतं, अशामुळे उन्हाळी लागू शकते. तसंच उन्हाळ्यात कमी पाणी प्यायल्यानेही अंगातील गरमी वाढते आणि उन्हाळी लागते. हा त्रास लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना होतो, ज्यामुळे आपल्याला त्रास होतो. प्रोस्टेट ग्रंथींना सूज येऊन लघवी करताना दाह जाणवतो. साधारणपणे मूत्रमार्गात इन्फेक्शन झाल्यामुळे बऱ्याचदा उन्हाळी लागण्याचा त्रास जाणवतो. कधी कधी एखाद्या गंभीर आजारामुळे किंवा आजारपणामध्ये घेतलेल्या अति औषधांमुळे देखील उन्हाळी लागू शकते. आता उन्हाळी लागली म्हणजे लघवीच्या जागी तीव्र वेदना होतात, जळजळ होते आणि खूप त्रास होतो. तर यासाठी नेमकं आपण काय करायला हवं आणि यावर काही घरगुती उपाय आहेत का, याबद्दलच सविस्तर माहिती मी तुम्हाला देते. पण त्या अगोदर आपल्याला लक्षणं देखील माहीत असणं गरजेचं आहे, ज्यामुळे आपण त्वरित यावर उपचार करू शकतो. लघवी करताना प्रचंड तुम्हाला दाह जाणवत असेल किंवा वेदना होत असेल तर सगळ्यात आधी आपण काय करायला हवं, तर भरपूर तुम्ही पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्यानं पाण्यावाटे तुमच्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात. साहजिक उन्हाळी थांबवण्याचा हा एक सोपा उपाय. यानंतर शहाळ्याचं पाणी तुम्ही प्या. शहाळ्याचं पाणी हे थंड असतं, यामुळे त्याचं सेवन केल्यामुळे शरीराची उष्णता कमी होते, सोबतच शरीर हायड्रेटेड राहायला मदत होते. इतकंच नाही तर तुम्ही नीरा, कैरीचं पन्ह, कलिंगडाचा रस हे देखील पिऊ शकता. गुलकंद किंवा सेंद्रिय पद्धतीनं तयार केलेला गूळ जर तुम्ही खाल्ला तर उन्हाळी कमी होऊ शकते. जास्त प्रमाणात उन्हाळीचा त्रास तुम्हाला होत असेल तर चंदन उगाळून त्याचं पाणी प्यायल्याने देखील ही उन्हाळीची तीव्रता कमी होते. रात्री झोपताना मातीच्या मटक्यात खडी साखर, धने, सब्जाचं बी तुम्ही पाण्यात घाला आणि सकाळी हे पाणी गाळून तुम्ही प्या. याने देखील तुम्हाला खूप आराम होऊ शकतो. मात्र तुम्हाला अतिवेदना होत असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जा आणि त्याचा सल्ला घ्या. प्रौढ व्यक्तींमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किमान 3 ते 4.5 लिटरपर्यंत पाणी पिण्याची गरज आहे. पाणी जरी तुम्हाला प्यायचं नसेल तर द्रव पदार्थ तुम्ही प्यायलाच हवे. लिंबू पाण्यामध्ये किंवा ताकामध्ये पाव चमचा मीठ, चिमूटभर खाण्याचा सोडा जर टाकला तर लघवीची जळजळ ही कमी होते. हे सगळे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा.